दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीच्या जंतर मंतर या ठिकाणी आंदोलन चा आयोजन केलेला आहे त्याच्या समर्थनात आमच्या राज्यात महाराष्ट्र महाराष्ट्रात ही विविध ठिकाणी त्याच्या समर्थनात आंदोलने करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून परळी तहसील कार्यालय समोर आम्ही धरणे आंदोलन उपास महिना आहे रमजान महिना आमच्या उपासाचा महिना आहे त्या महिना मध्ये आम्हाला आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे म्हणून ही बाब किती गंभीर आहे हे ठाऊक होणे पण गरजेचे आहे आज मुस्लिम बांधव आणि आमच्या पाठिंब्याला आमचे बौद्ध बांधव पण आलेले आहेत ते सकाळपासून ह्या आंदोलन करीत आहे आणि आपल्या मागण्यावर ठाम आहे प्रमुख मागण्या काय आमची प्रमुख मागणी हे आहे की जे अमेंडमेंट बिल आहे दोन हजार चोवीस च्या त्या बिल मध्ये सर्व अधिकार ते कलेक्टर ला येते आणि ते कोर्टामध्ये जे खटले चालू आहे आमच्या न्यायालयावर विश्वास आहे न्याय व्यवस्थावर विश्वास आहे सध्या पण वक्फ बोर्ड हे गवर्नमेंट चे आधीन आहे पण त्याला कम कुवत करून सर्व अधिकार कलेक्टरला देण्याच्या हे सरकारच्या षडयंत्र आहे आणि मुस्लिम समाजाच्या जे मोठमोठ्या मशिदी आहे आणि त्याचे जागा आहे त्या जागा बळगडून ते मोदी साहेबांचे जे मित्र आहे अदानी अंबानी ज्यांना त्यांनी लाल किल्लाही लीज वर दिला ताजमहल लीज वर दिला आता हे आमच्या मशिदी आणि आमच्या कब्रस्तान त्यांच्या जमिनी देण्याची हे सरकारची तयारी आहे म्हणून नाम हे म्हणणं ना आहे की जे वक्फ कायदा जुना वक्फ कायदा आहे त्याज परमाने राहूदा राहुद्या तुम्हाला मुस्लिम समाजातला समाजाचा एवढाच पुलक आहे तर आम्हाला आरक्षण द्या आरक्षण शिक्षन, द्या शिक्षण शिक्षणात जे पाच टक्के आरक्षण सुप्रीम कोर्ट ने दिले आहे ते आरक्षण पण ते गवर्नमेंट देत नाही मुस्लिम समाजाच्या विकासाच्या दिशेने सरकारने पाऊल उचलावा आणि अन्याय थांबावा गोरगरीबावर दलितावर वर, वर अन्याय थांबावा म्हणून हे मागण्या घेऊन आम्ही बसलो आहोत एकीकडं जे सच्छा समिती आहे आणि संसदीय कार्यसमिती सांगते की वर्क बोर्ड मध्ये काही तोटी आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी त्याच्यामध्ये बदल आवश्यक आहे त्याबद्दल काय सांगतो सच्चर समिती आणि मेहबूबर रहमान कमिटी हे दोन्हींची जे सिफारिश आहे त्या सिफारिशावर सरकारनी एक टक्का ही अंमलबजावणी केली नाही आणि फक्त वक्त पुलका सरकारला येता म्हणून आम्हाला अल्पसंख्यक विरोधन धोरी हे सरकार आहे ते आम्हाला न्याय देईल असे तर आम्हाला सध्या वाटत नाही जवळपास या दृष्टी वर्षी एकशे याचिका आलेल्या आहेत आणि त्यापैकी पंधरा याचिका ह्या मुस्लिम बांधवांनीच केल्या आहेत त्याबद्दल काय सांगत जे मुस्लिम बांधवांनी दुरुस्तीसाठी याचिका केलेली आहे ते बोलके पोपट आहे कोणत्याही पक्षाची असो त्यांना ते याचिका दाखल करायला त्यांनीच लावलेली आहे आणि ते अदानी अंबानीचे समूहचे जे लोक आहे आणि जे गुजरात लॉबी आहे विशेषकर गुजरात लॉबी करून आमचा देशमुक्त व्हावा हे रमजानच्या उपास महिन्यात मी अल्लाच्या दरबारी ही प्रार्थना करतो आणि ह्या देशाचे गोर गरीबाला न्याय मिळावा एकीकड एक संसदीय मंत्री किरणजी असं म्हणतायेत की वक्फ बोर्डामध्ये बऱ्याच कमतरता आहेत त्याच्यामुळे गरीब मुस्लिम बांधवांचे किंवा विद्यार्थ्यांचे शिक्षणाचा प्रश्न निर्माण होत आहे आम्हाला ह्या दुरुस्त दुरुस्त आहेत जे आमचे वक्फ बोर्ड जो मंत्री आहे रिजिजू साहेब जे म्हणतात त्यांच्या जे म्हणणं आहे ते अगदी चुकीच आहे कारण वक्फ बोर्डचा जे मालमत्ता आहे त्या मालमत्तावर आमची जे मदर्शे आहे आमची जे खानका आहे आमची जे दर्गा आहे ते त्यांच्या अतिरिक्त पदभार घेऊन ते गोरगरिबांसाठी सेवाचा फी भरण्याचा हॉस्टेल चालविण्याचा पण काम करतात आमची हे विनंती आहे सरकार पासून की जर तुम्हाला न्याय द्यायचे आम्हाला एमबीबीएस कॉलेजांची परवानगी द्या आम्हाला शिक्षणचे जे मोठे मोठे क्षेत्र आहे एक, एक युनिव्हर्सिटी आजम खान साहेबांनी बांधली मोहम्मद अली जोहर युनिव्हर्सिटी ते पण हे सरकारला पचन झाली नाही आणि ते कोणत्या तोंडाने आमच्या विकासाची बात करता हे चा कडे ना त्यांनी कळवावा आम्ही त्याला पाठिंबा देऊ आणि जे जे पी सी निर्माण झाली जॉईंट पार्लिमारी कमिटी जे बांधली गेली त्यांना पण शंका आहे की हे कशाचा घोड चालू आहे त्यावर त्यांनी उत्तर द्यावा एकीकडे एक आपण एक पाहतो की संपूर्ण देशामध्ये संरक्षण मंत्रालय त्यानंतर रेल्वे बोर्ड आणि त्यानंतर वकबोर्ड वकबोर्डची जमीन ही साधारणतः क्रमांक तीन लाईक म्हणजे पूर्ण भारतामध्ये आणि त्यांच्या त्यांच्यानुसार जे काही सुविधा चालू आहेत किंवा जे काही त्यांचे प्रोग्राम चालू आहेत तुम्ही समाधानी आहात सध्याच्या वक्फ बोर्डच्या जे, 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 जे गवर्नमेंटची जी आकडेवारी आहे तिसरा क्रमांक ते वक्फ बोर्डला सांगतात ते फक्त हव्वा करतात आणि मीडिया कडून हे हवा पसरवून बहुसंख्येक लोकांना असे वाटेल की मुसलमानांनी आमची जमिनी बागडली आहे तसा नाही कारण वक्फ जी जमीन आहे आमचे जे राजे महाराजे होते जुने जे जुन्या काळात होते त्यांनी दर्गाला वक्फ दिला मशिदीला दिला तर आमच्या मंदिराला पण दिला आमच्या श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिर देवस्थान ट्रस्टला निजाम सरकारने वक्फ म्हणून बारा गावे दिलेली आहेत ते आणि काशी विश्वनाथ मंदिर आहे आपले तामिळनाड मध्ये अनेक मंदिर आहे ज्यांना राजे महाराजांनी वक्फ दिला आहे ते संपत्ती पण त्यांनी बघितली पाहिजे अभी आज जो आंदोलन हुआ है इसको हम शुरुआत समझेंगे आगे की क्या रणनीती अभी जो आंदोलन शुरू हुआ है یہ رمضان کا مہینہ ہے اتنے مصروفیت کے باوجود میں یہ سمجھتا ہوں یہ مسلم سماج کا رمضان میں پہلا آندولن ہے یہ اس بات کو درشا رہا ہے اور ہمارے پرسنل لا بورڈ کے اکابرین نے بھی یہ کہا ہے کہ اگر حکومت ہوش میں نہیں آتی تو یہ عید کے بعد اپریل اور میں مہینے میں ہم اس آندولن کو تیر تیرو روپ دیں گے اور جس طریقے سے NRC کا شاہین باگ آندولن ہوا تھا اسی طریقے سے ہر گاؤں میں ہر شہر میں ہم آندولن کریں گے یہ ہمارے وجود کی لڑائی ہے ہمارے پاس دو راستے ہیں لڑو یا مرو لیکن ہم اپنی مسجدوں کا حق کسی اور کو نہیں دیں گے ہمارے بدھ سماج کا جو بدھ ویار ہے ان کے اوپر جو برامنی پولٹیشن نافیز ہوئے ہیں ایسے ہی ہمارے اوپر بھی نافیز کرنے کی تیاری ہے تو ہم ان دونوں باتوں کو خارج کر کے اس کا بھرپور طریقے سے ویروت کرتے ہیں.